बघताच खावीशी वाटेल अशी टेस्टी, चमचमीत, क्रीमी, मलाईदार मेथी मटर मलाई मिनिटात बनवून तयार होणारी, नक्की एकदा ट्राय करा.
नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिवाळा म्हटलं की भरपूर साऱ्या फ्रेश भाज्या बाजारात उपलब्ध असतात, त्यामुळे आज आपण मेथी मटर मलाई कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
तर मेथी मटर मलाई करण्यासाठी आपल्याला इथे एक जुडी मेथी मी बारीक चॉप करून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. 3 ते 4 चमचे मलाई आणि अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. आता इथे 3 कांदे मी बारीक कट करून तळून घेतलेले आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 10 ते 12 काजू भिजून घेतलेले आहे. 2 इंच आलं सुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याची छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. भिजवलेल्या काजूमुळे आणि तळलेल्या कांद्यामुळे ना या भाजीला छान अप्रतिम अशी टेस्ट येते आणि नेहमीचीच भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली ना की अतिशय स्वादिष्ट अशी बनते. आता यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि छान फाईन याची पेस्ट तयार झालेली आपल्याला दिसत असेल इथे. हे बघा, आता पेस्ट तयार झाली की ही साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करायला घेऊया. एक कढई आपण गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून छान असं गरम करून घेऊया. आता हे तेल गरम झालं की आपण जी एक जुडी मेथी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे ती थोडी थोडी करून यामध्ये टाकून हिला आपल्याला 2 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याचा छान असा सुगंध सुटायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं आपली मेथी ही छान अशी फ्राय झालेली आहे. मेथीचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता त्याचमध्ये आपण मटर सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता मटारचा थोडासा कच्चापणा कमी झाला की लगेचच हे सर्व कढईमधून काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही खडे गरम मसाले टाकून घेतले आपण, 2 ते 3 तमालपत्र, 2 ते 3 काळी विलायची, 1 चमचा जिरे टाकलेले आहे, 2 ते 3 लवंग आणि 4 ते 5 काळी मिरी टाकून घेतली. आता हे फ्राय झालं की यामध्ये कांदा आणि काजूची पेस्ट टाकून याला मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
याला हळूहळू तेल सुटायला सुरुवात होते, आपल्याला दिसत असेल, आणि मसाल्यांमुळे ह्याचा अतिशय छान असा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हा मसाला छान असा फ्राय झाला की यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये लाल तिखट आहे, हे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, धना जिरा पावडर, गरम मसाला आणि किचन किंग मसाला प्रत्येकी 1 चमचा टाकलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार तिखटाच्या आपण मिरचीचं प्रमाण कमी जास्त केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता या मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद सुद्धा टाकून मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असा कलर आलेला आहे आणि तेल सुद्धा सगळीकडे छान असं वरती आलेलं आपल्याला दिसत असेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनवून तयार होते ही भाजी. आता यामध्ये फ्राय केलेली मेथी आणि मटार सुद्धा टाकूया. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक करून घेतला होता ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी आपण टाकून यामध्ये ते टाकणार आहोत. पण गरम पाणी टाकायचं आहे हे ते ध्यानात ठेवायचं आहे. थंड पाणी टाकलं की भाजीला तर्री येत नाही. आपण बघू शकता गरम पाण्यामुळे लगेचच वरती तेलाचा तवंग आलेला आपल्याला दिसत असेल. मिनिटामध्ये आपली छान अशी चमचमीत मेथी मटर मलाई बनवून तयार झालेली आहे. आता भाजीला उकळी आली की जी मलाई आपण घेतली होती ती थोडी थोडी करून यामध्ये टाकून घेऊया आणि हिला सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मलाई ऐवजी आपण अमूलची क्रीम येथे वापरली तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा किती छान टेस्टी चमचमीत आणि झणझणीत अशी आपली मेथी मटर मलाई वेगळ्या पद्धतीने तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.